परदेशात बॅनअसलेले 5 पदार्थ आज देखील भारतात चालतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारत देशात आज देखील असे पदार्थ आहेत जे भारतीय लोक दररोज जेवणात वापरतात. आश्चर्याची बाब तर ही आहे की युरोप, अमेरिका, स्वित्झर्लंडसारख्या देशांनी ज्यावर बंदी घातली ते आपण चवीने खातोय. जे पदार्थ परदेशात बॅन आहेत आणि भारतात मात्र लोक त्यांना चवीने खातात. तुम्ही देखील हे पदार्थ रोज खात असाल तर वेळेत सावधान व्हा, कारण हे पदार्थ तुम्हाला आतून कमकुवत बनवत आहेत. चला तर आज आपण परदेशात बॅनअसलेले पण भारतात चालणाऱ्या 5 पदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, अजिनोमोटो. अजिनोमोटो म्हणजेच मोनोसोडियम ग्लुटामेट, जो एक फ्लेवर ॲडव्हान्स आहे, ज्याला चायनीज, इंडो चायनीज आणि प्रोसेस फूडमध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जाते. या पदार्थाचा मुख्य उद्देश उमामी नावाचा खास स्वाद वाढवणे, जो खारट, आंबट, गोड आणि तिखट यांच्यापेक्षा वेगळा असतो. या पदार्थाचे जास्त प्रमाणावर सेवन केल्यास मेंदूवर आणि शरीरावर काही गंभीर परिणाम होऊ शकतो. नंबर 4, डालडा. डालडा, ज्यालाच वनस्पती तूप किंवा हायड्रोजनेट व्हेजिटेबल ऑइल असे देखील म्हटले जाते, ज्याचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास व्यक्तीचे कोलेस्ट्रॉल आणि ब्लॉकेजेस वाढतात. आपल्या भारतात घरोघरी हे स्वयंपाकासाठी वर्षानुवर्षे वापरले जातात, पण वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिले तर हे तूप हृदयासाठी आणि शरीरासाठी अत्यंत घातक आहे, जे चवीला छान असते पण हळूहळू रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण करते आणि शरीरातील कोलेस्ट्रॉल संतुलन बिघडते. म्हणूनच रोजच्या आहारातून ते पूर्णपणे बंद करणे आरोग्यासाठी सर्वोत्तम निर्णय आहे. नंबर 3, कृत्रिम रंग. कृत्रिम रंग म्हणजेच रासायनिक स्वरूपात तयार केलेले सिंथेटिक डाईज, जे नैसर्गिक नसतात, ज्याला पोटॅशियम किंवा कोळशाच्या उत्पादनापासून तयार केले जाते. आज जवळजवळ प्रत्येक पॅकेज्ड फूड, पेय, candy, jelly, ice cream, cake आणि स्नॅक्समध्ये हे मोठ्या प्रमाणात वापरले जाते. हे रंग पदार्थांना आकर्षक बनवतात, परंतु ते शरीरासाठी घातक असतात. विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यासाठी धोकादायक मानले जातात. यामध्ये असणारे घटक लिव्हर आणि किडनीवर ताण आणतात, ज्यामुळे मुलांच्या पोटात दुखणे, आम्लपित्त किंवा उलट्या होऊ शकतात. Number 2, instant noodle. आजच्या धावपळीच्या जीवनात इन्स्टंट नूडल म्हणजेच पटकन तयार होणारा स्वादिष्ट पर्याय, पण आरोग्याच्या दृष्टीने तो एक सायलेंट किलर मानला जातो. इन्स्टंट नूडल्स हे मैदा, तेल आणि मसाल्याच्या मिश्रणातून बनवलेले प्रोसेस्ड फूड आहे, ज्याला शिजवून वाळवले जाते आणि पॅकेटमध्ये बंद केले जाते. त्यात कृत्रिम चव, रंग, मीठ आणि प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात, ज्यामुळे हे पदार्थ दीर्घकाळ साठवले जातात. याचा परिणाम मुलाच्या शरीर विकासावर होतो. यामध्ये असणाऱ्या ट्रान्सफॅट्स आणि रासायनिक रंगामुळे तो मेंदू आणि हाडाच्या वाढीवर परिणाम करतो. गर्भवती महिला, हृदयाचे आणि किडनीचे रुग्ण, ज्यांना लठ्ठपणा किंवा मधुमेह आहे, अशा लोकांनी हे पदार्थ खाणे टाळावे. नंबर 1, कोल्ड्रिंक्स आणि सोडा. मित्रांनो, आज जवळजवळ प्रत्येक पार्टी, रेस्टॉरंट किंवा जेवणानंतर कोल्ड्रिंक किंवा सोडा पिण्याची सवय सर्व वयोगटात आपल्याला पाहायला मिळते.
परंतु ही थंड पेयाची चविष्ट सवय आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण वाढवून शरीराला खोकला बनवते. तुम्हाला तर माहितीच असेल की कोल्ड्रिंक्स आणि सोडा हे कार्बोनेटेड पेय असतात, म्हणजेच यात कार्बन डायऑक्साईड मिसळलेला असतो, ज्याचे जास्त सेवन केल्यास दाताची झीज आणि हाडे कमजोर होतात. कोल्ड्रिंक्समधील फॉस्फोरिक ॲसिड आणि साखर दातांच्या इनॅमेलवर परिणाम करतात, त्यामुळे दातावर कीड येणे आणि हाडातील कॅल्शियम कमी होते. विशेषतः मुलांमध्ये आणि किशोरवयीन मुलांमध्ये हाडे कमकुवत होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पुढच्या वेळी हे पिण्याआधी नक्की विचार करा. आपल्या आरोग्याची जबाबदारी फक्त आपलीच आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर आणि फॅमिली मेंबर्सबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.